36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये तहसीलदार संभाजी ब्रिगेड प्रेमकुमार बोके यांच्या नेतृत्वामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या लोकांनी, काँग्रेस, राष्ट्रवादी, अन्य पक्षांच्या लोकांनी पाठिंबा देऊन तहसीलवर धरणे आंदोलन केलं. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याचा निषेध म्हणून नोंदवण्यात आलाय. प्रवीण गायकवाडवर हा हल्ला नसून तमाम बहुजन समाजावर हल्ला आहे. आजच्या महाराष्ट्र सरकारनं बहुजनांना, फुले शाहू आंबेडकर, शिवाजी या लोकांना टार्गेट करून त्यांच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे कुठेतरी मानसिकता वेगळ्या विचारांना वेगळ्या दिशेनं हा महाराष्ट्र नेण्याचा प्रयत्न आहे. तरी महाराष्ट्रातल्या समविचारी शिवाजी, फुले, शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन जन आंदोलन, राजसत्ता, सर्व संस्था ताब्यात घेऊन छोटी प्रगती करावी, अशा गोष्टींचा निषेध नोंदवावा. जर जागृत राहिलो नाहीत, एकीने लढलो नाही, बेहाल झाल्याशिवाय होणार नाही. काही बहुजन महाजनांची भूमिका घेत असून पुढच्या पिढीला हे संकेत धोकादायक आहेत. म्हणून तमाम बहुजनांनी फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज यांचा विचार विसरू नका. आम्हाला ज्यांनी जगवलं, शिकवलं, लढवलं त्यांचे आदर्श मानून काम करा, जेणेकरून आपलं भविष्य पुढच्या पिढीत कायम टिकून राहील, टिकाऊ राहील, इतिहास जागृत राहील. वाचाल तर वाचाल, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रेमकुमार बोके, तालुका अध्यक्ष आणि जमातीचे अध्यक्ष रमेशभाऊ सावळे, प्रदीप येवले, विकास येवले, सीमा बोके, धंदरताई, मनोज मेळे, कैलास शिरसाट, सिद्धार्थ सावळे, बाळासाहेब गोडचोर, कलीमभाई, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
प्रकरणाला वाचा कोण फोडत आहे? मी आता तो निषेध करत असताना हेच सांगू इच्छितो की खरंच त्याच्या मागचे कोण, तो जो कोणी असेल, ज्याने कोणा काळा फासलं, तो व्यक्ती कोण्या पक्षाचा आहे, त्याला पोचणार.
संभाजी ब्रिगेडचे असो आणि इतर सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असो, की आम्ही या नेत्यावर जर हल्ला केला तर बाकीचे दबतील. परंतु मी या ठिकाणी सांगतो, खालच्यातला खालचा कार्यकर्ता, स्थानिक कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता हा दबणार नाही. असे कितीही भयाड हल्ले झाले तरी आपण त्यांना जुमारणार नाही. परंतु या झालेल्या हल्ल्याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि पुन्हा असे जर हल्ले झाले तर त्यांना तोडीला तोंड देण्यासाठी आपण सज्ज राहावा, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. थांबतो.
आरोपी आहे हा भारतीय जनता पार्टीचा एक मोठा पदाधिकारी आहे, भारतीय जनता युवा मोर्चाचा तो सरचिटणीस आहे आणि तो सराईत गुन्हेगार आहे. त्यांना याच्या आधी त्याच्या चुलत भावाचा सुद्धा खून केलेला आहे आणि असे व्यक्ती अशा पक्षामध्ये राहून जाणून बुजून त्यांना पोसलं जाते आणि त्यांच्या हातून पुरोगामी राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न होतो. आणि म्हणून मी या ठिकाणी या सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रमोद दळू यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. प्रत्येक पक्षाच्या वतीने एक एक दोन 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 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
एक सामाजिक दिशा देणाऱ्यांना या जर अडवत असतील आणि त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न करत असतील, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतील, तर खऱ्या अर्थानं ही फार निंदक बाब आहे. आणि अशा गोष्टीचा आम्ही सर्व पुरोगामी संघटनेची इथे मंडळी जी जुळलेलं आहे हे सर्व पद्धतीनं निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की त्या समाजकंटकाला कठोरातली कठोर शिक्षा देऊन या समाजापुढे आणावं आणि त्याला जाहीर फाशी द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.